पदाधिकारी आणि महिला वर्ग, मला वाटतं की मी काय तुमच्यासाठी नवीन नाही. पूर्वी वार्ड होता, मी त्या अठ्ठ्याऐंशीला होतो, पण आता प्रभागमुळे काटेमंडलीपासून तर चक्की नाकापर्यंत एवढा मोठा प्रभाग झालेला आहे. मी पहिला संतोषनगरमध्ये हे तीन वार्ड त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. आज प्रत्येक मतदाराला चार मतदान करायचा अधिकार आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत त्याची पूर्णपणे मला जाण माहिती आहे. पाण्याची समस्या सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे आपल्या इथे, त्याचं निवारण करणं येणाऱ्या काळामध्ये हे माझं काम असणार आहे. आज मला वाटतं अरविंदजी गायकवाड जी आहेत हे नेहमीच मला प्रोत्साहन देत असतात, माझं पूर्ण सोशल मीडियावर अपडेट बघत असतात, नेहमी मला सल्लेसुद्धा द्यायचं काम करत असतात. आणि जेव्हापासून निवडणूक लागली आहे आणि हा वार्ड जेव्हापासून याला समाविष्ट झाले ते अतिशय उत्साही आहे. मला आत्तापासून गेल्या पंधरा वीस दिवसापासूनच प्रत्येक गोष्टीसाठी आवर्जून अनेक संस्था त्यांच्या संपर्कात आहे, त्यांचा मान सन्मान या कल्याण शहरामध्ये आगळा वेगळा आहे. आज मोठमोठे समाजकारण असतील, राजकीय असतील किंवा राजकीय दृष्टिकोनाच्या बाहेरचे लोक असतील, ते अरविंदजी गायकवाड साहेबांना आदराने त्याचा आदर करतात आणि त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतात. आणि मला अशी व्यक्ती लाभल्यामुळे मी निश्चित झालो. त्यावेळेस तर आपलं जे स्मारक झालं बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला. खरी सुरुवात जी कोणी केली असेल तर अरविंद गायकवाड साहेबांनी केली. आणि त्यावेळेसचा काळ म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नसल्याने त्या ठिकाणी तात्पुरता पुतळा त्या ठिकाणी आणायचा आणि त्याचं पूजन करायचं, त्याला अभिवादन करायचं, असं ते कार्यक्रम त्या ठिकाणी चालायचा. पण कालांतराने आज स्मारक झालं. तुम्हाला सांगतो, स्मारक झाल्यामुळे आपल्या या भागाला एक वेगळं आगळं वेगळं स्थान निर्माण झालं. एक पर्यटक स्थळ म्हणून त्याला पाहिलं जातं. डोंबिवली, वाशी, ठाणे या ठिकाणी अनेक शाळेचे विद्यार्थी त्या ठिकाणी येतात आणि आपल्या इथे या भागाला येणाऱ्या काळामध्ये ते अजून निधी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब देत आहेत आणि तो भाग अजून चांगल्यापैकी सुशोभीकरण होणार आहे. लक्षात ठेवा, तुमच्या लोकांना तिकडे वावरण्यासाठी त्या ठिकाणी एखादा पाहुणा आपल्या घरी जेव्हा येतो त्याला त्या ठिकाणी एक आगळं वेगळं म्हणजे एक समाधान असं मिळेल, अशा ठिकाणी त्या ठिकाणी बसण्या उठण्यासाठी तिथे सोय होणार आहे. आणि मी आता नगरसेवक झाल्यामुळे त्या ठिकाणी अतिशय बारकाईने त्या भागामध्ये लक्ष देणार आहे. आपली बघा विकास कामे होत राहतील, त्याच्या पलीकडे जाऊन मी काम करतो. आपल्या कोणत्या अडीअडचणी असतील त्यावेळेस सुद्धा आम्ही उभं राहील.
शिवसेना पक्षाचं कार्यच असे, निवडणुकी येतील जातील, हार पराजय ते बाजूला राहतं, तर आमचं काम चालू राहतं, लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्या प्राधान्य देऊ. फक्त तुम्ही आम्हाला आता या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात अ मध्ये आहेत आमच्या जोशनाताई हुमने, ब गटामध्ये आहेत आमच्या तारामती बांगर, क मध्ये आहेत माधुरी काळे आणि ड मध्ये आहे मी स्वतः महेश गायकवाड. त्यामुळे चार मतदान करायचे. मतदान हे आम्हाला मला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पसंती मिळते, मला ती मान्य आहे आणि मोठ्या प्रमाणात मतदान होणार आहे मला. पण माझ्यासोबत हे लोक पण निवडून आले पाहिजे, ह्याची जबाबदारी तुमची या लोकांची आहे. हुमनेताई जे आहेत त्यांचा मुलगा खूप चांगलं काम करतो, सुमित हुमने, आपण सगळे ओळखत असाल, आणि त्या इथेच राहतात. आणि तारामती बांगरताई त्यांचा मुलगा सुद्धा माझ्या विभागामध्ये त्यांनी अतिशय चांगलं पक्षाचं काम करतो, पक्षासाठी संघर्ष कर रस्त्यावरती केलेला आहे, याच्यावरती पक्षाचे आंदोलन करताना केसेस पण झाले. म्हणजे अशी कार्यकर्त्यांना पक्षाने न्याय दिलेला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करा आणि आमच्यावर विश्वास दाखवा. तुम्हाला मी सांगतो, तुमच्या मतदान झाल्यानंतर तुम्हाला कधीच अशी वेळ येणार नाही की बाबा आमचं मतदान फुकट गेलं. तुमच्या मुखातून नेहमी असं की आमच्या मतदानाचं काहीतरी चीज झालं.
हे हवं आम्हाला.
हा,
<laughs>
त्यामुळे आपला आशीर्वाद असू द्या. माधुरी ताई इथेच आहेत ना?
अभंगच त्याच्यामध्ये मिळाला. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तुका म्हणे जनी देव रोकडा सज्जनी. जे सज्जन आहेत ते देवासारखेच असतात. आणि तुमचं जे कार्य आहे ना त्याला काय जनसेवा वगैरे असं म्हणता येणार नाही. हा तुमचा समाजाप्रती असलेला आदर आहे आणि त्याची जाणीव आहे तुम्हाला. म्हणून प्रत्येक गोष्टीला तुम्ही सगळ्यांना धावून जाता. आता जात धर्म पंथ काही बघत नाही, किती लहान मोठा आहे तेही बघत नाही. प्रत्येकाला मदतीचा हात महेश शेठ देणार म्हणजे देणार. आणि मला गायकवाड साहेब का म्हणताय? का बोलले?